नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमचा कितीही डीप नेक असू द्या, तुम्ही कशा प्रकारे कटिंग करायचं आहे हे मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमचं शोल्डर जे आहे ते अजिबात उतरणार नाही आणि एकदम परफेक्ट असं कटिंग तुम्हाला येईल. तर आज आपण अडतीस साईजचं क पेपर कटिंग पाहणार आहे. तर मी या इथे शोल्डर, मुंडा आणि बॅक पार्ट पूर्ण पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुमचं शोल्डर जे आहे ते अजिबात उतरणार नाही. तर दोन प्रकारे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे नऊ आणि दहा इंचाचा गळा असताना तुम्ही कशा प्रकारे इथं ड्राफ्टिंग करायचं आहे हे दाखवणार आहे. नंतर पाठीमागच्या साईडला तुम्हाला अकरा आणि बारा इंचाचा डीप नेक असतो, त्यावेळेस त्यामध्ये तुम्हाला काय बदल करायचे आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. अडतीस साईज आहे, त्याचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला उंची घ्यायची आहे. मी बॅक पार्ट समजावून सांगणार आहे. बॅक पार्टवरून आपण फ्रंट पार्ट नेहमी आहे असा जसा आपण कटिंग पाहिलेला आहे तसंच सेम काढायचं आहे, फक्त शोल्डर मुंढ्यामध्ये थोडा बदल करायचा आहे. तर आपण हे डिटेलमध्ये पाहूया. उंची आहे चौदा, तर पंधरा इंचावरती पहा मी घेतलेला आहे उंची. एक लाईन ओढून घेऊया. दहा इंचाचा, नऊ आणि दहा इंचाचा गळा आहे तेव्हा आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच. पहा शोल्डर साडेपाच, अजून एकदा असंच साडेपाच इंचावरती मार्किंग करायचं आणि मुंडा घ्यायचा आहे सहा आणि इथं ही लाईन ओढून घ्यायची. तर सर्वात पहिल्यांदा जे आपण ड्राफ्टिंग पाहतोय ते पहा, नऊ आणि दहा इंच जेव्हा गळा असतो ते पाहत आहे आणि परत त्यामध्ये आपण बदल कसे करायचे अकरा आणि बारा इंचाचा गळा असेल तेव्हा ते सुद्धा सविस्तर पाहायचं आहे. इथे छातीचा डायरेक्ट चौथा भाग टाकायचा साडे नऊ इंच आणि याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. कमरेचा चौथा भाग, कंबर बत्तीस आहे, त्याचा चौथा भाग येतो आठ आणि त्यामध्ये आपण एक इंच मिक्स करून नऊ इंचावरती असं कंबर टाकूया आणि हे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन. पहा आता हे आपण रेग्युलर जसं आपण बॅक पार्ट तयार करतो त्याप्रमाणे हा झाला. पाठीमागचा मुंडा सव्वा इंच, इथे अर्धा इंच डाऊन करायचं आणि एक इंच इथं मी आतमध्ये घेतलं आहे. हे मुंड्याला आकार देण्यासाठी आहे. आणि जो काही मुंडा आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे. तर मुंडा आहे सहा, तर त्याचा मध्य आला तीन. आणि पहा अशा प्रकारे आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे. यामुळे काय होतं, तुमच्या मुंड्याला अजिबात घोळ वगैरे येत नाही. इथे पाव इंच यायचं आतमध्ये. आता पुढच्या मुंड्याला आपण आकार देतोय, तर इथून असं तिरकी लाईन ओढून घ्यायची. या कोपऱ्यातून आपण पाऊण इंच घ्यायचं आहे, पाऊण इंच, आणि मुंड्याला आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही मुंड्याला आकार देता तेव्हा पहा तुमच्या मुंड्यामध्ये अजिबात घोळ वगैरे येत नाही आणि मुंड्याचे आकारसुद्धा एकदम परफेक्ट येतात. दहा इंच आता इथं गळा आहे समजा, तर तुम्ही इथे सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी घेऊ शकता, सव्वा दोन इंच. गळा दहा आहे तर अर्धा इंच मार्जिन मिक्स करून आपण साडेदहावरती असं मार्किंग करून घ्यायचं. आणि इथे तुम्ही तीन साडेतीन इंच तुम्ही ब्रॉड करू शकता, कारण सध्या जास्त ब्रॉड गळेच चालतात. आणि इथून गळा असा ड्रॉ करून घ्यायचा. इथे तुम्हाला जो हवा आहे तो तुम्ही गळा इथे घेऊ शकता. शोल्डर उतरू नये म्हणून इथं आपण पाव इंच घ्यायचं, फक्त पाव इंच घ्या, जास्त घेऊ नका. नाहीतर माझ्या अनुभवावरून सांगते तुम्हाला की मुंड्याचे आकार जे आहेत हे इथले ते इथं जास्त डाऊन केल्यामुळे इकडे कोपरा निघतो, पहा असं कोना निघल्यासारखा होतो. तर ते होऊ नये म्हणून आपल्याला फक्त पाव इंच इथं शोल्डर जे आहे ते गळ्याकडे डाऊन करायचं आहे. इथे आपण टक्स जो आहे तो साडेचार इंचावरती घ्यायचा आहे आणि असा उंचीला सुद्धा साडेचार इंच आपण टक्स घ्यायचा. पहा इथे घेतल्यानंतर अर्धा अर्धा इंच आपला टक्ससाठी आपण घेतलेला आहे. टोटल आपण एक इंच घेतलेला आहे. तर ते पहा आपण इथं असं घेतलेलं आहे. टोटल एक इंच आपलं टक्समध्ये गेलं पाहिजे. टक्ससुद्धा तुम्ही व्यवस्थित नाही दिला तरीसुद्धा तुमचा पाठीमागचा भाग जो आहे तो उचलला जातो पहा. आणि इथला भाग तिरका होऊ नये म्हणून आपण इथे अर्धा इंच वरती जायचं आहे आणि इथून अशी तिरकी लाईन ओढायची. यामुळे हा भाग जो आहे टक्स दिल्यानंतर असा तिरका जात नाही खाली, बरोबर असा स्ट्रेटमध्ये होतो. तर हे ड्राफ्टिंग जे आहे ते आपलं नऊ दहा आठ इंचाचा गळा असेल तेव्हा या पद्धतीने तुम्ही ड्राफ्टिंग करायचं आहे. आता मी तुम्हाला अकरा आणि बारा इंचाचा गळा असतो तेव्हा काय बदल करायचे हे तुम्हाला मी या इथे सांगते.
तर इथे मी पहा पूर्ण उंचीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता मी शोल्डर किती घेतलाय, मुंडा किती घेतलाय आणि इथे चेस्टमध्ये काय बदल करायचा हे तुम्हाला सांगते. तर आता या इथे पहा काय बदल करायचा आहे. आपण मागलं हे जे ड्राफ्टिंग पाहिलं दहा इंच आणि नऊ इंच आठ इंचाचा जेव्हा गळा असतो तेव्हा आपण शोल्डर किती घेतलेलं होतं, साडेपाच इंच. तर त्यामधनं आता आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं आहे, कारण आपला हा गळा जो आहे अकरा आणि बारा इंचाचा डीप आहे, एकदम ब्रॉड आहे. आणि जेव्हा आपण डीप आणि ब्रॉड गळे घालतो त्यावेळेस काय होतं, शोल्डर जे आहे ते आपोआप पसरतं नंतर. म्हणून आपल्याला इथे अर्धा इंच मायनस करून शोल्डर घ्यायचं आहे पाच इंच. तर इथे पहा मायनस करून इथं पाच इंच आपण शोल्डर घेतलेलं आहे. मुंडा जो आहे तसाच मुंडा सहा इंचाचा घ्यायचा. आता इथे आपल्याला बदल करायचा आहे. काय करायचं आहे, अर्धा इंच असं आतमध्ये जायचं, इकडे नाही तिकडे बाहेर जायचं आहे पहा, नाहीतर इकडे आतमध्ये याल. आणि इथून एक अशी तिरकी लाईन ओढायची. इथे आपली मुंड्याला आकार देण्याची पद्धत आता वेगळी असणार आहे. अकरा आणि बारा इंचाचा जेव्हा गळा आपण कटिंग करतो त्यावेळेस. आता हा पॉईंट आपण घेतलेला आहे, इथून एक इंच पहा घ्यायचा आहे हा पॉईंट. या कोपऱ्यातून तिरकी लाईन ओढलेली आहे, तिथून एक इंचावरती हा पॉईंट घेतला आणि असा मुंड्याला आकार द्यायचा आहे. डाऊन करायला विसरायचं नाही अशा प्रकारे. तर हा झाला आपला पाठीमागचा आकार, या पद्धतीने द्यायचा तुम्ही. परत पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथून जो आपण सहा इंचाचा पॉईंट घेतला, पहिली मुंड्याची जी लाईन आहे तिथून एक इंच घ्यायचं आणि पहा असा आकार द्यायचा. यामुळे मुंड्यामध्ये तुमच्या अजिबात घोळ येणार नाही. खूप डीप नेक असेल त्यावेळेस असे आकार द्यायचे आहेत. गळा मात्र आता इथे दोनच इंच घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही. त्यापेक्षा गळ्याची रुंदी दोनच इंच गळ्याची रुंदी ठेवायची. बारा इंच गळा असेल तर अर्धा इंच मिक्स करून साडेबारा इंचावरती मार्किंग करा. अकरा इंच गळा असेल तर अर्धा इंच मिक्स करून साडे अकरावरती मार्किंग करा. शक्यतो मी पहा इथून ही पट्टी मोजते. आता जर कोणाला दोन इंचाची पट्टी हवी असेल तर इथे अर्धा इंच मार्जिन मिक्स करून अडीच इंचाची इथं पट्टी ठेवायची आणि जे काही आपलं वरती येईल ते गळा असणार आहे. इथे सुद्धा मी पहा साडेतीन इंच घेतलं आणि हा गळा असा ड्रॉ करायचा.
इथं असा गळ्याला आकार देऊन घ्यायचा. इथे सुद्धा पावच इंच डाऊन करा. असे शोल्डर कमी केल्यामुळे काय होतं आणि गळ्याची रुंदी कमी केल्यामुळे काय होतं, तुमचा कितीही डीप ब्रॉड गळा असू द्या, या पद्धतीने शोल्डर तुमचं जाग्यावरून अजिबात हलणार नाही, एकदम परफेक्ट असं बसणार आहे. अजून एक मला तुम्हाला पॉईंट सांगायचं आहे, शोल्डर एकदम फिट्ट असं बसण्यासाठी काय करायचं, इथून साडेचार इंच टक्सची उंची कमी करायची आहे. आता चार इंच टक्सची उंची घ्यायची आहे आणि इकडे अर्धा इकडे अर्धा आणि हा आपला टक्स. मगाशी जसं केलं त्याच पद्धतीने अर्धा इंच वरती जाऊन असं या पद्धतीने तिरकं करायचं. या पद्धतीने इकडे तिरकं कट केल्यामुळे काय होतं, एकतर खाली तिरका असा भाग होत नाही आणि इथे सुद्धा रिंकल्स वगैरे येत नाही. हे डाऊन केल्यामुळं इथं काय होतं, जो फुगा येतो पहा कोपऱ्यामध्ये असा, तर तो येत नाही. पायपिंग करताना शोल्डर जर उतरत असेल तर काय करायचं, पायपिंग करताना इथून शोल्डर आता इथं जोडलं की अर्धा इंच झालं, जोडल्यानंतर जवळपास अडीच इंचापर्यंत जी पट्टी आहे ती थोडी खेचून लावायची, म्हणजे शोल्डर अजिबात उतरत नाही. आणि पट्टी काढताना नेहमी उरेबमध्ये काढा, म्हणजे एकदम परफेक्ट अशी पायपिंगसुद्धा तयार होते आणि शोल्डरसुद्धा एकदम परफेक्ट असं जाग्यावरती बसतं, शोल्डर तुमचं अजिबात उतरणार नाही. तर या मी ज्या काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला सांगितल्या आहेत त्या तुम्हाला उपयोगी पडतीलच. तसेच हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.